काय?
डिसेंबरला.
मोठ्याने बोलताना ऐकू नाही येत.
आता तो हां,
पुढच्या महिन्यात.
डिसेंबर पुढच्या महिन्यात म्हणते.
पुढच्या महिन्यात का? खरंच?
हा, खरंच.
तारीख काय आहे?
तारीख
अंदाजानं थांबतो नको. मा वय किती असन तुझ्या अंदाजानं?
Sixty five.
हं?
Sixty five.
त्यांना इंग्लिश नाही कळत, मराठी सांग.
मग मराठीत काय म्हणतात सिक्स्टी फाय ला?
अरे, शेकड्याला राहिले दोन वर्ष कमी फक्त.
सिक्स्टी फाय नाही आहे पण त्रिशा, त्यांचं नाईन्टी फाय. म्हणजे हंड्रेडला दोन कमी म्हणजे किती झालंय?
माई.
Ninety eight.
हा, अठ्ठ्याण्णव म्हण, त्यांना इंग्लिश नाही कळत.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हां.
घ्या शेतकरी.
मला नाही जमणार.
कधी जमणार आहे मग? चलो.
तुम्ही काढून दाखवा, मग मी काढते, बघू तुम्हाला येतं का.
बाबा, मी तुम्हाला देते नीट करायला.
त्रिशा, ते करतायत दोन हाताने दोन लाडू. एक्सपर्ट. पुढच्या वर्षी आम्ही स्टॉल लावणार आहे लाडूंचा, कारण
लाडूने मोडलं पण नाही.
बघू बघू.
तो मोडला.
हा ठीक आहे ना.
हां, तेवढं पाहिजे ना. ओके, ती size. Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज आहे मंडे, उद्या आहे लक्ष्मीपूजन. तर आम्ही चाललो आहे गावाला, संगमनेरला.
आता आपण कुठे पोचलोय बाबा?
राजगुरुनगर.
राजगुरुनगरला आता पोचलोय. आणि किती मिनिटात पोचेल?
दोन अडीच तास लागतात.
ओके. आणि आता आपण चाललो आहे गावाला.
सकाळी आम्ही लवकर निघालो होतो, त्यामुळे ब्रेकफास्ट वगैरे काहीच केला नव्हता. आणि आम्ही इथे आमच्या नेहमीच्या ठरलेल्या ठिकाणी थांबलो, आकाश मिसळ हाऊस म्हणून, जे खूप सुंदर रेस्टॉरंट आहे. तिथे ब्रेकफास्ट, लंच सगळं काही खूप छान मिळतं. जे संगमनेर नाशिकचे आहेत त्यांना हे रेस्टॉरंट नक्की माहीत असणार. आणि इथेही खूप सुरेख अशी रांगोळी काढलेली होती, त्यांचा लोगो आहे त्याची ती रांगोळी होती आणि डिटेलिंग खूप छान होतं एकदम, म्हणजे सगळ्यांना अट्रॅक्ट करेल अशी ती रांगोळी होती. म्हणजे खूपच सुंदर काढलेली होती की पेंट केलंय की काय असं ते वाटत होतं.
आज आपण मंडे, स्टील गर्दी.
कुठे थांबलोय ते सांगितलं का?
काय खाणार? पण आकाशला थांबलोय, जस्ट नेक्स्ट टू राजगुरुनगर. हा,
लोकेशन.
नेक्स्ट टू राजगुरुनगर आकाश. आकाश सगळ्यांना माहिती आहे.
तर इथे आम्ही ब्रेकफास्टसाठी साधा डोसा, मसाला डोसा आणि पोहे घेतलेले. तर पदार्थ इथले कुठलेही तुम्ही ऑर्डर करा, खूप टेस्टी असतात आणि हायजीन आहे, क्लीनलीनेस खूप छान मेंटेन केलेला आहे.
त्रिशा, संगमनेर जवळ आलाय आता.
काय?
काय?
संगमनेर जवळ आलाय आता, आपण घाटात आहे.
आणि घरी जाण्याआधी आम्ही इथे संगमनेरच्या मार्केटमध्ये आलेलो. मला काही वस्तू घ्यायच्या होत्या, रांगोळीचे काही कलर्स वगैरे, उद्याच्या लक्ष्मीपूजनच्या पूजेचं सामान वगैरे, हे सगळं आजच घेऊन जायचं होतं की जेणेकरून उद्या वेळेवर अगदी धावपळ नको व्हायला, वेळेवर हे आणा ते आणा असं नको, छान मस्त सण पण सेलिब्रेट झाला पाहिजे असं माझं होतं. सो सगळं मी आजच घेऊन जाणार होते. तर पण त्या हे पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य, रांगोळीचे काही कलर्स, अशा बऱ्याचशा वस्तू, थोडंफार डेकोरेशनचं सामान जे छोटे आकाशकंदील वगैरे असतात, असं सगळं आम्ही घेतलं. घरी गेलो, घरी गेल्यावर जेवण वगैरे केलं आणि फराळाचे काही एक दोन आयटम्स राहिले होते ते करायला घेतले.
हॅलो.
लाडूची तयारी,
कसला आहे या पुऱ्या?
लाडू लाडूची तयारी चालू आहे. कसं
डाळीचे, बेसनाचे. काय करते तू त्रिशा? तू छोटी आहे का ते गाडी गाडी खेळायला? छोटी आहे. त्रिशाची लहानपणीची गाडी आहे नाही का?
मी दरवर्षी फराळाचे सगळे पदार्थ पुण्याहूनच बनवून घेऊन येत असते, बट यावेळी माझा जो लेडीजचा मंथली इश्यू असतो तसा काहीसा इश्यू झाला आणि मग मला शंकरपाळ्या आणि चिवडाच फक्त करून घेऊन येता आलं. तर यावेळी आता घरी बनवत आहोत काही पदार्थ, तेच करंजा आणि लाडूचं वगैरे तयारी चालू आहे.
काय करते तू आई?
करंजांची तयारी तू करू लागते का?
नाही.
कर ना.
नाही हा.
हम्म. आले आले सुरू का? आले आले सुरू. लाडू झाले?
म्हणजे ते पीठ भिजवून झालं, पाक पाकातच टाकले ना, ते संध्याकाळी बांधायचे आता.
हम्म.
संध्याकाळची वेळ झाली होती आणि सगळ्यांना चहा प्यायचा होता, बट मी करंजा करत होती तर त्रिशाला म्हटलं की आता तू चहा ठेव, तर तिने फर्स्ट टाइम हा प्रयत्न केला आणि बघा तुम्ही तिने कसा ठेवला ते.
किती कप करते त्रिशा तू?
कोरा ठेवलाय का अगोदर?
उकळू देतो आणि अद्रक घाल तिथे किसून अद्रक.
हो. दोन ना?
गवत्या आहे.
दोन म्हणजे तो चमचा नाही हं, पोह्यांचा छोटा चमचा घे तिथे समोर.
कुठे?
बाकीचा आईचा बाबाच्या ह्याच्यात नंतर घालू.
फुल फुल.
खूप नाही, आईंचाच फक्त पहिले.
हाफ स्पून झाले तिशा ते. ठीक आहे.
ठीक आहे ना, आईंचा नंतर आपल्या ह्याच्यात ऍड करू, आईंचं होऊन जाऊ द्या. गवती चहा आणलाय का?
नाही, मी गवती चहा आणतो.
अद्रक घालता येईल किसून?
हो.
हा.
हे कापी ती ना पिशवी, ते मसाला.
हम्म हा.
हम्म, छान आहे.
ते एकदम नवीनच शिकली
काय टाकलं त्रिशा आता तू?
गवती चहाचं पान.
होती ना त्रिशा तू, तेव्हा टाकला होता मी.
हम्म.
ट्रायपॉड काढलाय?
बस.
थांबा थोडीशी अजून.
मोठ्या कपात.
बस आहे ना.
अरे देवा देवा देवा, भारी चहा झाला आहे.
Thank you. हा उकळलेला.
काय म्हण- विचारते आजी?
म्हणजे
काय
गवती चहा टाकला होता का?
गवत्या टाकला होता का?
गवता म्हणजे काय?
गवती चहा टाकला होता का?
हो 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 ते टाकलं. गवतीचा पान ना? हा, टाकलं.
हा, टाकला होता ना.
गवतीचं पान.
आता आजी पिली की आजीला विचार.
कसा झालाय चहा?
छान झालंय.
Thank you.
कसं आता दिवाळी ना, दिवाळीत तू रंगपंचमी कसं खेळणार? तू हे कलर काय लावलं इकडे? तू रंगपंचमी खेळलाय का? हे काय झालंय? हे हे काय लावलंय तू गालाला? हा, मी पण लावू का तुला रंग? हा, आमच्याकडे खूप.
रंग ना डिसेंबरला, डिसेंबरला पुढच्या
मोठ्याने
आता तो
महिन्यात,
बोलताना ऐकू नाही येत.
हां,
पुढच्या महिन्यात.
डिसेंबर पुढच्या महिन्यात म्हणते.
पुढच्या महिन्यात का? खरंच?
हा, खरंच.
तारीख काय आहे?
तारीख
तारीख सांग.
त्यांना म्हणा तुम्ही म्हणाल ती.
तुम्ही म्हणाल ते, तुम्ही म्हणाल ते.
हां, आता मला अंगठा सही करायची म्हणजे अंगठा टाकायचा आणि मी काय सांगू आता? अरे मग मी पेराबाईला भेटायला जातो, तो लग्न करून टाकायचं.
दहा तारीखला. हो हो हो.
हां, हे तर खरं आहे का नाही? संपलं म्हणजे मला पेराबाईला नेऊन टाकतील ना इडली एवढी गोळा हो.
हम्म.
मग तो लग्नाला तांदूळ टाकायला,
दहा तारखेला आहे.
मग तो लग्न करून टाकलं तरी जमन, मग ते तांदूळ मग टाकता येतील. मग तो नवराही टाकीन, तू टाकशील.
हम्म.
नाही म्हणा, नाही.
नाही.
हाय म्हणा तुम्ही अजून भरपूर वर्ष.
काय ते ते तू सांग ना मग.
अरे अरे
काय नको सांगू बाई, तुझ्या लग्ना पोचर काय राहतोय मी.
राहाल म्हणा, राहाल म्हणा
राहील
तो तुझ्या लग्नाला अजून जातीन दहा नऊ दहा वर्ष,
तुम्ही, भरपूर आयुष्य आहे म्हणा तुम्हाला जवळजवळ. आहे म्हणा अजून, मी मी पण आहे, तुम्ही पण आहे.
दहा वर्ष कायला राहतोय मी.
राहाल म्हणा, राहाल.
राहील.
थांबतो नको. मा वय किती असन तुझ्या अंदाजाना?
Sixty five sixty five.
हम्म?
त्यांना इंग्लिश नाही कळत, मराठी सांग.
मग मराठीत काय म्हणतात सिक्स्टी फाय ला?
अरे शेकड्याला राहिले दोन वर्ष कमी फक्त
सिक्स्टी फाय नाही आहे पण त्रिशा, त्यांचं नाईन्टी फाय. म्हणजे हंड्रेडला दोन कमी म्हणजे किती झालंय?
माई.
Ninety eight.
हा, अठ्ठ्याण्णव म्हण, त्यांना इंग्लिश नाही कळत.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हा? तो पण थोडं मोठं.
काय कुठे
काय खायचं आज?
बघू काय.
शेपू आहे, कोथिंबीर आहे. मग कोथिंबीरची थालीपीठ की शेपूची भाजी?
हा,
काय खायचं?
काही पण दोन्ही फेवरेट आहे.
फ्रेश फ्रेश, ताजं ताजं.
हा, हे बघू शकता तुम्ही.
कसं
इथे ही शेपू आहे आणि ही कोथिंबीर आहे.
शेपू आणि कोथिंबीर दोन्ही.
सो
सांगा पटकन काय खायचं तुम्हाला? शेपू खायची की कोथिंबीरची थालीपीठ? थालीपीठ होतील एवढी कोथिंबीर आहे का पण? हो आहे ना, आहे आहे.
हो मग खूप जास्त आहे.
मला त्याच्यापेक्षा शेपू जास्त दिसते.
ठीक आहे, मग शेपूची भाजी करा.
सुकी भाजी होईल का?
होईल ना, खूप सारी
काढायची कशी?
घ्या. शेतकरी
मला नाही जमणार.
कधी जमणार आहे मग? चलो
तुम्ही काढून दाखवा, मग मी काढते. बघू तुम्हाला येतं का.
चलो
बघू द्या.
पोच कर.
उपटताय का? विचारून घ्या ना, नाही तर.
थांब.
ताजी ताजी शेपू भरपूर आहे हो.
हम्म.
नाही पुरणार तेवढी.
नाही नाही
ओ अच्छा, हे बघा एकदम फ्रेश ताजी ताजी शेपूची भाजी. इथे आम्ही फक्त आमच्या म्हणजे घरच्या पुरता लावतो ह्या पोर्शनमध्ये.
बस.
नाही अजून लागेल, सुक्की करायची आहे ना. म्हणजे हा एक्झॅक्ट आमच्या घराच्या मागचा भाग आहे. इथे आम्ही घरच्या पुरता भाजीपाला लावतो, म्हणजे कोथिंबीर, शेपू.
आता अंधार पडलाय, सकाळी दाखव.
सकाळी दाखवू आपण. इकडे आळूची पानं वगैरे. हे लिंबाचं झाड आहे, याला लिंब आहेत, आता दिसत नाहीयेत.
पुढच्याला पुढच्या
आवळा आहे, आहे ना इकडनं पण होते, मी मगाशी येऊन गेली. ह्याला आहेत लिंबू त्या बाजू.
इथे इथे हे इथे हा इकडे
हे बघा, हा करेक्ट इथे इथे हे लिंबाचं झाड आहे. बघू तुम्ही असं पकडा. हे बघा, सकाळी दाखवू आपण तसं. हे बघा इथे लिंबू दिसत असेल.
हे इकडे बघ, इकडे इकडे
हो आहे, नाही काय दिसतंय लिंबू.
इकडे इकडे.
इकडे आळूची पानं आहेत, नाही दिसत आहे आता.
ठीक आहे चलो.
आणि असा हा इथे विहीर आहे. सकाळी तसं मी दाखवेलच. ह्या पोर्शनमध्ये आम्ही घरात खाण्यापुरतं असं भाजीपाला लावला जातो. घराच्या एक्झॅक्ट मागच्या साईडला झाडं आहेत, तिथे छोटी छोटी फुलं आलेली आहेत,
नाही ते सकाळी दाखव आपण.
असं आहे. तर आता शेपूची भाजी बनवण्याचा प्लॅन आहे.
बाबा बाजूला बा.
फोन कर मग तसा. हा थोडंसं मोठं बल्ब आणू का नाही?
हो हो, म्हणून मी ती ट्यूब विचारत होती की ती ट्यूब चालू आहे का, कारण खूप अंधार पडतोय.
हम्म. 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 चालेल चालेल.
ए थांबा, पोच कर.
हम्म. हम्म.
स्वयंपाकाची तयारी, पोळी, वरण भात, करंजी झाली आहे, लाडू बनवायचे आहेत अजून.
नाही अजून करंज. सो करंजी आता झाली आहे, बट स्टील Some more to go.
थोड्याफार करंज्या वगैरे बनवून झाल्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. मस्त अशी ताजी ताजी शेपूची भाजी, वरण भात, पोळ्या असा मस्त असा बेत होता. आणि ते सगळं झाल्यानंतर मला बाकी पण भरपूर कामं होती. लाडू जे पाकात आम्ही मुरत ठेवले होते, पीठ ते सॉरी ते बनवायचे होते. आणि इकडे आजी आजोबा असतात, म्हणजे माझे आज सासू सासरे, ते त्यांना देत होते मी. त्यांना फक्त डाळ राईस पाहिजे होता तर ते नेऊन देत होते. आणि ते सगळं झाल्यानंतर आईंना सण होता तर त्या दरवर्षी म्हणजे दिवाळीला नवीन बांगड्या भरतात, पण त्या बोलल्या की मी नाही येत. मग राजेश आणि मी गेलेले आणि बांगड्या घेऊन आलेले. त्यांना ॲक्च्युली माझीच साईज बसते, सो माझ्या मापाच्या अशा मी चेक करत होते आणि मग त्यांच्यासाठी त्या बांगड्या वगैरे मी घेऊन गेलेले. त्यानंतर घरी येऊन जेवण वगैरे झाल्यानंतर आम्हाला डेकोरेशन पण करायचं होतं. सो जेवण वगैरे करून झालं, मग राजेशना म्हटलं तुम्ही थोडंफार डेकोरेशनची तयारी करा.
सो इथे बाबा ही डेकोरेशन करता आहे, तोरणची डेकोरेशन.
आता वळायला
आणि एक सेकंड, चप्पल घातली फक्त.
बघा बरं,
आणि इकडे आजी आणि आई कशाची तयारी करताय तुम्ही?
आम्ही लाडू बनवतोय.
हा, तर ही लाडूची तयारी चालत आहे. आणि इकडे काय चालत आहे?
जायफळ कुटते मी लाडूसाठी.
गोल करायचे त्रिशा, ट्रायंगल नाही करायचे. हे बघ,
कसं केलं तू?
जादू जादू.
इथे तिघ जण लाडू वळताय.
आणि
मला लाडू बिलकुल पण वळता येत नाही. जसं तुम्ही बघितलं असेल डिंकाच्या लाडूच्या रेसिपीत मी नव्हते वळले माझ्या मैत्रिणीने.
असं म्हणून जर प्रयत्नच केला नाही तर ते कधी येणार आहे?
काही संबंध नाही. मी डिंकाचे लाडू वळण्याचा एक तास प्रयत्न केला, मला नाही जमले.
येत नाही हा प्रश्न काय?
मग me Ankita, तुम्ही एक्सपर्ट आहे ना, क्रेडिट देते ना मी.
This is I am doing first time. I am कसला एक्सपर्ट?
<laughs> क्रेडिट देते ना मी तुम्हाला.
हे पा,
तू नाही करत आहे म्हणून मला बसावं लागलं.
हे पा माझा लाडू. हे बघ मम्मा,
अरे बापरे, त्रिशाला पण जमला.
हे पा बाबा.
नाईस.
हो.
त्रिशा जमेल तुला, ट्राय कर. त्रिशा थोडा अजून गोल केला असता तो, नाही तर तू केलेला बाबांकडे दे, बाबा करतील त्याला गोल.
माझ्याकडे
हा, मी करेल.
तसं असं दाबू नको.
तू अशा अर्धाले करून दे, मग बाबा कधी बाबा थोडं मोठाले मोठाले करायला आलाय, बारीक नाही.
मग आता किती खेळत बसू? एवढं एवढं खेळत बसू, एवढं कधी संपाय हो?
अरे मग काय.
त्रिशा जमत नसेल ना ठेवून दे, तू खेळत नको बसू.
नाही, मी जमतंय.
तू मला हेल्प कर ना, मी बाहेर जे काम करते त्यात तू मला हेल्प कर.
अरे, हे राहिलं
बाबा हे करा ना,
सूर्यफूलचं बी
टाकलंय?
हे करा हे.
सूर्यफूलचं बी नाही घालत त्याच्यात.
घालता ना.
सूर्यफूलचं नाही घालत, वॉटरमेलन सीड्स घालतात जे घातले आपण.
हे पहा, मीने बनवला आहे.
कुठला ग?
हा.
अरे वा, नाईस.
छोटा बनला पण चांगला बनला.
Good good, keep it up.
लाज वाटू दे लाज, कीप it up.
लाजचा काय संबंध? मला नाही जमत. बाकीचं सगळं केलं ना मी, जे येतं ते सगळं केलं, जे नाही येत ते नाही येत. त्रिशा, अंकिता आंटी आली होती की नाही आपले डिंकाचे लाडू करायला? मी ट्राय केला होता की नाही?
हो.
जमत होते का मला?
बिलकुल नाही. भुगा करत होती भुगा.
मग <laughs> नाही जमत तर नाही जमत.
हे पा.
नेक्स्ट इयर आहे ना आई, पुढच्या वर्षी या दोघांनाच देऊ आपण लाडू करायला.
हा तिशा तिशा.
ऑर्डर घेणार का तुम्ही दोघं?
ओके.
बाबांना विचार तू. ओके, मोठं ताणून म्हणते.
बाळा थोडं थोडं मोठं घे ना.
एक्सपर्ट. पुढच्या वर्षी आम्ही स्टॉल लावणार आहे लाडूंचा, कारण आमच्याकडे आता एक्सपर्ट आहेत जे दोन हातांनी ॲट अ टाइम लाडू करू शकतात.
आणि मी इकडे एवढी छोटी पर्सन एक्सपर्ट झाली.
वा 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 वा. झूम करते मी, बघू
एक तर मोदक बनलाय, लाडूने मोदक बनलाय एक.
बघू बघू.
तू मोठं घे.
तो मोडला.
ए, हा ठीक आहे ना.
हां, तेवढा पाहिजे ना. ओके, ती साईज मस्त.
ॲक्च्युली
तर पुढच्या वर्षी आम्ही लाडूचा स्टॉल लावणार आहे. ज्या स्टॉलचं नाव असणार आहे, काय नाव ठेवायचं त्रिशा?
राजेश लड्डूस.
राजेश लड्डूज का?
हा.
बाय.
लड्डूज बाय राजेश असं ठेवूया.
हो, तसं पण ठीक आहे. आणि राजेश लड्डूस.
ओके, डन.
हे बा, हे बा, हे घ्या.
डिस्काउंट मिळेल का हो आम्हाला काही
तुम्हाला डबल एक्स्ट्रा
सबस्क्रायबरला?
त्यांना भेटेल
अरे, आम्हाला डबल एक्स्ट्रा आणि सबस्क्रायबरला
डिस्काउंट.
Discount. Okay. तर ते तिघं तिकडे लाडू बांधत होते तोपर्यंत मी बाहेरचं डेकोरेशन वगैरे करून घेतलं. जे राहिलेलं होतं, काही फुलांच्या माळा वगैरे लावायचं बाकी होतं ते लावून घेतले. छोटे छोटे आकाशकंदील होते ते लावून घेतले. मी अशी ही बाहेरची तयारी तोपर्यंत करून घेतली. दिवाळीची मस्त अशी तयारी सुरू झालेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या दिवाळीच्या व्लॉगमध्ये, म्हणजे लक्ष्मीपूजनच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.